शिवानी, ए शिवानी, तुला काय पाहिजे ग?
द्या बाई, मला कसलं वाढायला.
हा, बाबा नाही, त्याला मटण म्हणते ती. हा.
जेवण पाट कर.
हा.
जेवण गरम दूध झाले का बघ.
भाकरी झाल्यावर, सगळं काम झाल्यावर आता शिका आली आहे बघा हिनं. काय सुद्धा.
तुम्ही भाकरी करू लागितले का?
मग विचार की मग माझ्या माझ्या नावच्या तर.
घरी सवासण्या होत्या हो.
होय, बर बर. एवढ्या भाकरी दे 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 बस. हा, बस, चला. चला जेवा शिवानी, जेव. मग आत्या या लागली आहे ग, वेळापूरमध्ये आहे. हा, तुला भुका लागली ते.
मामी ऐकायलाच भेटत नाही मला.
ए म्हण की ग.
या बस मामी.
हा, मग तसं म्हण की ग.
द्यावं काय तर प्लेट प्लेट.
मामी म्हण की, काय होतंय ग?
तनू चिऊ येते त्या म्हणते ते तसं शुभांगीकडनं भेटत नाही ऐकायला.
ए, एकदा एकदाच म्हणत जा की ग, मामी मामी म्हण की.
मामी किती वेळा म्हणू?
लगीन झाल्यावर तसं असतंय अगं.
वेळ भेटत नाही आपल्याला कामात.
मग आई, आजी, योगिता आणि भया आले ती बघा.
खावा.
आता अजून छकुली यायला लागली आहे, पण ह्यांनी आलं नाहीत अजून कामावरनं. आत्याला घेऊन येणार आहे त्यांनी.
या की.
तवर ए पिवड्या, ये ये रे, चल ये.
एकच मटण खात्याचं मला दे.
चला, तुला नाही का खुशी खायचं?
ये इकडे.
ये बाळा, चला या.
जेवायचं का?
आता ते बघा.
तू सरक.
ए, पिवळा.
आत्याकडे सरक.
काय पाहिजे तुला?
बस इथं.
हा.
खावा.
हा.
खावा. काला चुरू का खुशी मी शिवानी?
ना ना, काय आहे का? पिवड्या आजारी हाय र, लय आजारी आहे का नाही तू? हा होय, तोंडन बिडन कसले केलंय बघ की त्या.
ह्या दोघी पण आजारीच आहेत. अगं, ह्याचं पण अंग तसंच शेकडलेलं आहे तिच्यासारखं.
खावा खावा खा बाळा, का चारू मी? हा, बरं, तुला जेवायचं का? पाहुण बेंबळ्याची आली, बेंबळ्याची का सापडण्याची? अकलूजची होती होय. चला इकडं पंक्ती बसले ते. ही शिरली आईच्या बघलो इकडं बसली जेवायला. काय काय
अजून बसायचे ते.
बसायला लागली ती, बसायला लागली ती. केलं का? थांबा थांबा, ताट करायला लागली तुम्हाला आता. हा, हे सापटण्याची माणसं आले ती.
घ्या, चला.
आई सवतीची लेकर असले तर करते मला.
आता काय मला माहिती नाही बाबा, चौथीची आहे का सखी आहे आता.
अहो, मग आधी जेवण करावं, परत ते विषय काढावा.
आधी विषय काढायचा नाही, आताच काढायचा आहे. काय भांडती मला? काय कारण आहे भांडायची?
काय माहिती आता, काय माहिती.
लय गरीब आहे म्हणे बघा. हा?
सांगू नको म्हणते त्या, माझं काय व्हिडिओ सांग.
काय सांगणार आहे मी, सांगणार आहे पोरगी लय आगाऊ आहे म्हणून.
Sorry sorry.
काय आणलंय का? भाजी आणली ना मला.
अंदर तुला भाजी.
ए, कुणी घेऊ बिऊ नका.
नाही बाई घेत हं.
जरा खायला करावं ना मग पातळ नाही त्याला पराठा हे द्यावं म्हणलं का बनवून.
पातळ करून होय.
भाजीच भेटत नाही. बरं चला आता जेवाय बसा. माझ्याकडे पण होती असली साडी, माझ्याकडे पण होती असली साडी.
ताप खाते बाबा माझ्यावर.
माझं जवळ नाही.
सांगा बरं का, ही पोरगी कशी आगाव आहे का कशी?
आगावच आहे थोडीशी जरा, आहे का नाही का चिऊ? आ मग मी आगाव आहे ना तुझी.
सगळ्यांना माहिती आहे बघूनच.
बाई का गे? ए, डुचके, का ग?
लवंगी मिरची बघा बघा हा लाईव्ह लाईव्ह.
लाईव्ह बघा, लाईव्ह बघा काय म्हणते त्या.
तुम्ही मला इथं भांडा आला का दोघे दोघे?
चला चला मी जेवायला बोलवायला आली बाकीचं मला काय माहिती.
चला चला चला, उठा उठा चला. चला. दुसरी तिसरी, आता ही तिसऱ्यांदा बसायला लागली आहे. आ
तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा चांगला आहे, चांगला आहे.
आ हा सकाळपासून शिस्त आहे तर.
हे असं सासू हटास जावायचं करायला तिसरी बारी जेवायची.
बोकाड कधी कापलाय सांगा, म्हणजे तिसरी वेळा सांगता येतंय मग.
आम्ही आल्यावर शिजतच होतं.
अजून
पण आणला असं सासूला आधीच किलोभर बाहेर ना जाऊन.
हा तसं काय नसतं या.
होय, मी म्हणलं ताई जेवायच्या नाही त्या भाऊ नाही तर आलं म्हणून तर ताई तर पहिला बसले ते.
हा या जेवायला. काय भाऊला काय हे करत बसायचंय काय?
काय भावाला चालायचं आहे?
हा
आत्या.
ए, आत्या, दूर निघला का?
नाही, काय सांगू आता, जळून सगळं निघलंय आमचा.
हॅलो.
एवढं डेंजर आहे.
हा हा
मम्मीला विचार, मम्मीला.
मला काय सुद्धा नाही, तिकट भारी आहे.
डेंजर आहे, डेंजर. तिखट खायला, तिखट खायला डेंजर आहे तिथं.
कोण आहे?
माझं बाद झालं, जेवण झालं.
उद्या उद्या उद्या
तिकडे पप्पाला विचार, पप्पाला.
पप्पा
मी आता बाहेर आलो इकडं जेवायला पाहुण्याच्या बाहेर.
ए, आता अजून पाणी.
हा कोणल्या कोणल्या लागलं.
घ्यावं बास करा ते हाडूक म्हणाल काय ह्या माणसानं लावलंय माझा हात हाल हाल.
बाई झाले का? का तू नजर लावायला लागली या?
नाही ते जोक सुरुवातीला झाला असेल बाहेर.
मग काय तर. हा तवा माल निघला असं त्यातनं. चला मस्त असं जेवण केलंय बघ, बहिणींना ताट भरून आणलं या. आता उठायचं सुद्धा अवसर नाही तिला.
तुम्ही यायचं या पाहिजे होत्या.
नवरा माझा अजून आला नाही माहिती का?
बरं पाहुणं काय देऊ तुम्हाला? काय नको, एक कलेजा तुकडा, एक दोन चार मऊ पीस
नवरा नवरा माझा
तुझा नवरा काय माहिती आता?
आणि एक दोन मानाचा तुकडा.
आता कवा येतं नाही काय माहिती आता.
तिथं कंदुरीला आलाय, कंदुरीला कशाला आला नाही, तो याला आला नाही.
हा बघ आता ही निघाली बघा जेवून. आता इथं तोंड पण कसं आधारात दिसेना तर काय होईना आता.
चप्पल कुठे तुझी?
उजेडात या का मग तुम्ही?
हा चालली ती या. आणि हे आजी काय दिसच ना बघा, आजी तुझं तोंड दिसेना बघ आता.
बघ दिसलं का उजेडात?
हा आता दिसली, आता दिसली. निघाली. आजीने काय खाल्लं नाही तो अजिबात सुद्धा. हा होय, बर बर बर.
काय ग जेवलं तिथं आले ग. आणि मला आता काय म्हातार माणसाला सुचतंय.
नाही नाही सोसत नाही, पोटाला सोसल एवढंच खायचं आपलं, आहे का नाही?
तुझ्या घरी आला असतो तुम्ही आमच्या घरी आला असतो, पण मांजर आडवं येते मध्ये.
तर चला आता. कुठलं येत आहे मांजर?
मांजर आडवं येते.
बोका येतोय काय? बोका आडवा तुझ्या का?
नाही घरी मांजर आहे ते म्हणून.
होय.
मला खायला काय आणलंय माहिती का?
मेथीची भाजी.
मेथीची भाजी बहीण आणली या आणि पार्ले पुढे आईन आणले तर या त्यातल्या मेवण्यांनी यायला लागल्या होय. तिखट लागलाय मेवण्या, कानात जाळ निघला या.
साखर खाल्ली, साखर खाल्ली.
तेवढा उचलला का तुम्ही?
हा, त्यांना एक देणार की. ते मात्र माझ्या पुढे दुखणार नाही.
तेव्हा आली ती जोड, आली ती जोड आली.
जरा एक धरा, धरा आजी. बिस्किट आहे.
मी खात नसते घरी असं.
नवरा माझा.
खाल्लं ना.
हा.
रस्त्याचं पाणी खालचं, कोंबडं, रबडं, काय.
सगळं हाय, हडकं हाय.
पाणी पाणी ठेवलंय आता.
हा.
चला चला चला.
चला आता बाया निघाला, ही पण निघाली ती आता. अगं आजी राहिली की आई. होय,
अहो, उजेडात वेगळा
असू दे. चल, घेऊन जा खांद्यावर तिला.
खांद्यावर उचल.
हा.
हा, मग आता तुम्ही म्हणताय का अख्खी गार्डन हिंडून येते. दिवसाची गोष्ट इकडे, रात्रीची गोष्ट इकडे. पाणी पुढं पाणी.
हो खो खो खो, कवळ्यातच उचलली.
रोपा मांगिनीची बरोबर.
ए, ए, ए. वा.
त्यांनी मांगीन म्हणायचं. कशाला माझ्या मम्मीला बोलायचं?
हा बरं, कुणाच्या, ए, कुणाच्या मम्मीला बोलवायचंय का? हा.
काय लय उशीर केला.
आता लय मारली, आता लय हाणणार आहे मी आता मला नाही दिल्यावर. हा.
छान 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 छान. चला आता ही मंडळी निघालेली आहे. मला जरा वेळ झाला यायला. हा, याला लांब जायचं आहे.
त्याच्यामुळे निघाले ती.
निघाले ते आता शेवटला. हा, तर चला, एवढी गर्दी. बाय बाय, हाय हाय, चला.
असं जरा आजी काय म्हणते?
हा, आजी काय म्हणते बघा. आवाजात बारीक आवाज, मोठा आवाज काय असेल ते सगळे आलेले आहे.
म्हणते गोळा मिळाला हाय बरोबर.
चला, काय करते? मामीची पप्पी घेते काय?
तनु, तुम्ही तर पाणी.
का मामीची पप्पी मागत घेते काय?
घेतली असती का माणसं
घेतली असती, असं.
मग घे की, मग घे. हा, bye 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 bye. चला, टाटा.